खमंग खुसखुशीत पालक पुरी कशी बनवायची ते आज आपण इथे पाहणार आहोत. या पालकपुरीचं वैशिष्ट्य म्हणजे ही पालकपुरी ना बरेच दिवस टिकते, त्यामुळे ही पालकपुरी तुम्ही प्रवासातही बनवून नेऊ शकता, सोबतच मुलांच्या टिफिनसाठीही बनवून देऊ शकता. अगदी झटपट होणारी कमी साहित्यामधली पालकपुरी आज आपण इथे बनवणार आहोत. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर पालकपुरी बनवण्यासाठी इथं साहित्यामध्ये मी घेतलेले आहे 2.5 कप गव्हाचं पीठ. त्याचबरोबर इथे मी अख्ख्या पालकाच्या गड्डीपासून ही पालकाची पेस्ट बनवून घेतलेली आहे. पालकाची गड्डी स्वच्छ धुवून पानं छान खुडून आहे ना ती पानं गरम पाण्यात उकळून घ्या. त्यानंतर आहे ना थंड पाण्यामध्ये एक 10 मिनिटं ठेवा आणि नंतर ही पानं मिक्सरला छान वाटून घ्या. मस्त अशी हिरवीगार पालकाची पेस्ट रेडी होईल. त्याचबरोबर इथं साहित्यामध्ये घेतलेले आहे लाल मिरची पावडर, 1 चमचा तिखट मिरची पावडर आहे आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर मी इथं घेतलेली आहे. सोबतच लसणाच्या पाकळ्या, चवीपुरतं मीठ, हळद आणि जिरे. साहित्याचे प्रमाण खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तर आता इथे पालकपुरी बनवण्यासाठी ना सुरुवातीला आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी ना इथं मिक्सर जारमध्ये ह्या ज्या लसणाच्या पाकळ्या होत्या ना त्या मी ॲड केलेल्या आहेत. त्याचबरोबर इथं लाल मिरची पावडर जी 2 टेबलस्पून घेतलेली होती ती ॲड केलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण यात ॲड करणार आहोत जिरं. जिऱ्यामुळे ना या पालकाच्या पुरीला चव अप्रतिम येते. आता आहे ना पाणी न घालता मिक्सरला कोरडंच छान वाटून घ्यायचं आहे. तर हे बघा मस्त असं हे छान वाटून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला जवळून दाखवते. येस, छान हे वाटण रेडी झालेलं आहे. हे आता आपण बाजूला काढून घेऊया आणि पालक पुरीसाठी ना पीठ मळायला घेऊया. तर त्यासाठी ना मी माझ्याकडे असं हे खोलगट परात आहे, मी त्यात हे पीठ ॲड केलेलं आहे. तुम्हाला या स्टेजला जर पालकपुरी असं वाटत असेल की पालकपुरी थोडीशी क्रंची हवी आहे, क्रिस्पी हवी, तर यात आहे ना 1 चमचा मैदा ॲड केला तरी चालतो, पण आपण नुसतं गव्हाच्या पिठाचा वापर करून पालकपुरी बनवणार आहोत. तर पिठामध्ये ना आता मी हे वाटलेलं तिखट, हळद आणि मीठ ॲड केलेलं आहे आणि हे पिठामध्ये छान मिक्स करून घेणार आहे. यात आहे ना तुम्ही 2 चमचे गव्हाचा रवा जरी ॲड केला ना तरी काही हरकत नाही, त्याने ही पुरी छान खुसखुशीत होते. वाटण छान मिक्स केल्यानंतर यात मी पालकाची पेस्ट ॲड करणार आहे. तर इथे ना पाण्याचा कसलाही आपण वापर करणार नाही. या पेस्टमध्येच आहे ना हे पीठ आपण छान मळून घेणार आहोत. तर या स्टेजला जर तुम्हाला असं वाटलं की पेस्टची क्वांटिटी जास्त आहे आणि गव्हाचं पीठ थोडं कमी आहे, तर या स्टेजला ना तुम्ही गव्हाचं पीठ ॲड केलं तरी चालेल किंवा 2 चमचे रवा जरी टाकला ना तरी काही हरकत नाही. आता आहे ना हे पीठ आपल्याला छान घट्ट मळून घ्यायचं आहे. तर साधारणतः नॉर्मल पुरी बनवण्यासाठी जसं आपण घट्ट पीठ मळतो ना तसंच हे पीठ आपल्याला घट्ट असं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा इथं पीठ छान घट्ट मळून झालेलं आहे. आता आहे ना इथं मी 1 चमचा तेल घेणार आहे.
आणि हे तेल ना ह्या पिठाला सगळ्या बाजूने आपल्याला छान चोळून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल की जेव्हा आपण पुरी बनवायला घेऊ ना तेव्हा ती कुठेही पोलपट किंवा लाटण्याला चिकटणार नाही. येस, आता तेल लावल्यानंतर एक 10 मिनिटं ह्या पिठाला आपण असं रेस्ट करायला ठेवून देऊया. 10 मिनिटांनंतर चेक करूया. 10 मिनिट झालेले आहे. हाताला आहे ना मी छान तेल लावून घेतलेलं आहे आणि आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहोत. तर साधारणतः तुम्हाला पुरीचा साईज केवढा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही हे पिठाचे गोळे बनवून घ्या. मी इथे एक ना लिंबा एवढा पिठाचा गोळा छान बनवून घेतलेला आहे. आता याची आपल्याला पुरी लाटायची आहे. तर पुरी लाटण्यासाठी ना हे पिठाच्या गोळ्यालाच मी थोडासा तेल लावून घेतलेलं आहे आणि मग याची पुरी लाटून घ्यायची. तर या स्टेजला आहे ना आपण इथे पुरी लाटण्यासाठी पुन्हा एकदा पीठ नाही वापरणार, कारण पिठाचा वापर करून जर आपण पुरी लाटली ना तर काय होईल की जेव्हा आपण पुरी तळायला घेऊ तेव्हा ते पीठ ना तेलात सुटतं. सो त्यामुळे ना आपण इथे पिठाचा वापर नाही केलेला, तेल लावूनच आहे ना ही पुरी लाटून घ्यायची आहे. इझिली छान लाटली जाते तेल लावून. तर हे बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पुरी लाटली गेलेली आहे एकसारखी. तर पुरी ना साधारणतः चपातीपेक्षा थोडीशी जाडसर असते, त्यामुळे थोडी ही पुरी आपल्याला जाडच ठेवायची आहे. तर माझ्याकडे अशी ही प्लेट आहे आणि ह्या प्लेटच्या साहाय्याने ना मी या पुरीचा एकसारखा शेप कट करून घेणार आहे. तर हे बघा मस्त अशी ही पुरी रेडी झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान एकसारखी पुरी झालेली आहे. आता याच पद्धतीने ना मी बाकीच्या पुऱ्यासुद्धा लाटून घेतलेल्या आहेत. तर हे बघा तुम्हाला दाखवते. तर सुरुवातीला आहे ना अगदी 5 पुऱ्याच मी लाटून घेतलेल्या आहेत. थोड्या थोड्या पुऱ्या लाटून आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तर पुरी तळण्यासाठी इथं मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला मीडियम फ्लेमवर चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर यात पुरी सोडायची आहे आणि ही पुरी सोडल्यानंतर आहे ना चमच्याने हलकासा असं आपण एका साईडला प्रेस करून घेणार आहोत, ज्यामुळे ना ही पुरी छान टम्म गोल गरगरीत फुगते. बघा तुम्ही बघू शकता मस्त अशी ही पालक पुरी मस्त रंग आलेला आहे आणि छान तळली गेली. तर अगदी मंद गॅसवरती ना मस्त छान खमंग अशी ही पुरी तळून घ्यायची आहे. हे बघा इथे पुरी छान तळून घेतलेली आहे मी. आता ही बाजूला काढून घेणार आहे. अजिबात ही पुरी तेलकट होत नाही. आणि अशाच पद्धतीने ना आपण बाकीच्या पुऱ्या सुद्धा आहे ना छान तळून घेणार आहोत. तर इथे ना पुरी सोडताना फक्त लक्ष द्या, तेल हातावर उडून चटके बसण्याची शक्यता असते, त्यामुळे सावकाश पुऱ्या तळून घ्या. आणि हे बघा मस्त अशी ही पालक पुरी खाण्यासाठी रेडी झालेली आहे. रंग बघा अगदी सुरेख आलेला आहे आणि चव जर म्हणाल ना तर या पालकपुरीची टेस्ट मस्त लागते. आणि बाहेर आता इतकी थंडी आहे, या थंडीमध्ये ही गरमागरम अशी पालकपुरी खाण्याची मजा आहे ना काही निराळीच आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
त्याचबरोबर बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईल ना तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.